नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. तर आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिन्सचे युजेस, या टॅबलेट्स तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत, या घेताना कोणती कोणती काळजी तुम्हाला ठेवायची आहेत, आज पूर्ण रिव्ह्यू पाहूया. याच्या कंपनीपासून प्राइसिंगपर्यंत आपण याचे पूर्ण रिव्ह्यू पाहूया. आणि डॉक्टर जर तुम्हाला प्रिस्क्राईब करत असतील, लिहून देत असतील तर कोणत्या आजारावर लिहून देत आहे हे पण तुम्हाला माहीत असणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आज आपण बोलत आहोत Glycomet one M G टॅबलेटबद्दल. याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरियंट्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. याच्यामध्ये तुम्हाला आत्ता एकच कंटेंट कॉम्बिनेशन मिळत आहे, पण सेम कंटेंटसोबत तुम्हाला वेगवेगळे कंटेंट्स कॉम्बिनेशन अवेलेबल होऊ शकतात. याचे व्हेरियंट्ससुद्धा वेगवेगळे तुम्हाला मिळू शकतात. हे टोटली तुमच्या आजारावर डिपेंड करतं की डॉक्टर्स कोणती टॅबलेट आणि कोणतं व्हेरियंट तुमच्यासाठी लिहून देत असतात. सो फ्रेंड्स, आज आपण Glycomet one एम जीमध्ये बोलत आहोत. तर याच्यामध्ये एकच कंटेन आहे, मेटफॉर्मिन हायड्रोक्लोराईड, आणि हे जे कंटेन आहे थाउजंड एम जी म्हणजे एक हजार मिलीग्रॅममध्ये तुम्हाला या टॅबलेटचं कंटेन या टॅबलेट्समध्ये आत्ता मिळत आहे. आणि याच्यामध्ये फाय हंड्रेड एम जीच्या पण टॅबलेट्स वेगळे आहेत, सोबत भेटू शकतात किंवा हा एकच कंटेनसुद्धा तुम्हाला फाय हंड्रेड एम जीमध्ये मिळू शकतो. मेटफॉर्मिन कंटेन जे आहे डॉक्टर्स तुमच्या ब्लड Sugar लेवलला कमी करण्यासाठी, जर तुम्हाला डायबिटीज असेल, Sugar लेवल खूप जास्त वाढलेली असेल तर Sugar लेवलला कंट्रोल करण्यासाठी या कंटेनचा वापर डॉक्टर तुमच्यासाठी करत असतात. खूप जास्त युजफुल कंटेन आहे आणि कॉमन कंटेन आहे. ज्यांना पण सुरुवाती Sugar लेवल असते, ज्यांना सुरुवात असते शुगरची, त्या सगळ्या शुगर्स पेशंटला मेटफॉर्मिन हा कंटेन लिहून दिला जातो आणि खूप जास्त महत्त्वाचा कंटेन आहे डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी. जर Sugar जे आहे हायेस्ट लेवलला जरी असेल तरीसुद्धा मेटफॉर्मिन वेगवेगळ्या कंटेंटसोबत तुम्हाला अवेलेबल होऊन जातं, त्यामुळे खूप जास्त इम्पॉर्टंट कंटेन आहे. मेटफॉर्मिन जे आहे तुमच्या ब्लड Sugar लेवलला कमी करतं आणि शुगरपासून होणारे जितके पण आजार आहेत, जसं किडनीचा आजार असो, डोळ्यांची समस्या असो, सगळ्या समस्यांना तुमच्या दूर ठेवण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. नसांपासून जुडलेल्या पण काही Sugar पेशंटला समस्या असतात, नसांचं दुखणं वगैरे असतं, ताण होतो, चेहऱ्या चेहऱ्याच्या ज्या नसा आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त ताण होतो आणि दुखतात नसा, तर अशा सर्व प्रकारच्या प्रॉब्लेमला कमी करतं, Sugar लेवलला कंट्रोल करतं. तुमच्या ज्या पण वगैरे तुम्हाला जर हार्ट पेशंट असाल तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा खूप जास्त युजफुल हे कंटेन होतं. तुमच्या किडनीचे जे पण आजार असतात, किडनीचे पण जे पण तुम्हाला समस्या असतील त्या पण कमी करण्यासाठी मदत करत असतो. मेटफॉर्मिन जे आहे अँटीडायबेटिक कंटेन आहे, ते एक बिगुनाईडसुद्धा आहे जे तुमच्या लिव्हरमध्ये ग्लुकोजचं जे उत्पादन आहे याला कमी करण्याचं काम करत असतो. तुम्ही नॉर्मल जेवण जरी केलं तरीसुद्धा तुमची Sugar लेवल जी आहे ती वाढली जाते. तर अशा Sugar लेवलमध्ये जे तुम्ही जे पण जेवण करता ते जे आहे ग्लुकोजमध्ये जे क कन्वर्ट होण्याचं काम करत असतं. तर ग्लु ग्लुकोजचं जे उत्पादन आहे तेच कमी करण्याचं काम तुमच्यासाठी मेटफॉर्मिन करत असतं. इन्सुलिनची जी कार्यक्षमता असते याला वाढवण्याचं काम तुमच्यासाठी करत असतं. याला जेवणासोबत घेणं खूप जास्त गरजेचं आहे किंवा जेवण झाल्यानंतर तुम्ही लवकर लगेच घेऊ शकतात किंवा जेवणाचे एक मिनटं अगोदर घेऊ शकतात, पण खूप जास्त उशीर वगैरे करायचा नाही आहे किंवा उपाशीपोटी वगैरे घ्यायचं नाही आहे. असं केल्याने तुम्हाला गॅस्ट्रिक समस्या होऊ शकतात, गॅस वगैरे बनतो पोटामध्ये, अपच होतं, पोट खराब होतं. तर अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते दिसू नये किंवा होऊ नये यासाठी तुम्ही हे जेवणासोबत घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे.
आता याच्यामध्ये काही साईड इफेक्ट आहे, जसं तुम्हाला डायरिया म्हणजे पातळ जुलाब वगैरे होऊ शकतं, मळमळ होऊ शकते, उलटी होऊ शकतं, पोट खराब होऊ शकतं, डोकेदुखी असू शकते, फ्लशिंग वगैरे होऊ शकते. हायपोग्लासिमिया म्हणजे की तुमची Sugar लेवल जी आहे ती अचानकपणे कमी होऊ शकते. तर अशा वेळेस तुम्हाला थरकाप वगैरे सुटतो, थंडा पसिना म्हणजे घाम वगैरे येतो तुम्हाला आणि चक्कर वगैरे यायला लागते. तर अशा वेळेस तुम्ही कोणताही एखादा Sugar स्रोत म्हणजे एखादं कँडी वगैरे असेल किंवा एखादं फ्रूट वगैरे असेल ज्याच्यामध्ये Sugar अवेलेबल आहे, अशा प्रकारचे कोणतंही कँडी वगैरे ज्यूस वगैरे घेऊ शकता तुम्ही, जेणेकरून तुमची Sugar जी आहे पुन्हा असल्या त्या लेवलला येऊ शकते आणि मग तुम्हाला असा त्रास जो आहे तो तुरंत थांबला जाऊ शकतो. कारण हायपोग्लासिमिया हा त्रास आहे ना अचानक होऊ शकतो, तुम्हाला कधीही कुठेही होऊ शकतो. कारण आपण Sugar लेवलला कमी करण्याच्या गोळ्या घेत असतो आणि अशा वेळेस Sugar लेवल कधी कधी अचानक पण कमी होऊ शकते. तर त्यावेळेस असा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. खूप जास्त त्रास जाणवला की डॉक्टरला दाखवणं पण खूप जास्त गरजेचं आहे. अल्कोहोलिक जे पण लोक असतात अल्कोहोलसोबत या टॅबलेट घेणं खूप जास्त असुरक्षित आहे. अशा लोकांनी या टॅबलेटला अवॉइड करायचं आहे अल्कोहोलसोबत घेणं. किडनी लिव्हरचे पेशंटसुद्धा बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज करणार नाही. आता आज आपण बोलत आहोत यू एस व्ही कंपनीबद्दल. खूप कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात, कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुम्हाला एकसारखं काम देणार आहे. यू एस व्हीबद्दल बोलून घेऊया. पंधरा टॅबलेट फिफ्टीन टॅबलेटची वन स्ट्रीप मिळणार आहे आणि वन स्ट्रीपची जी किंमत आहे, वन स्ट्रीपची किंमत तुम्हाला मिळत मिळत आहे याच्यामध्ये सहासष्ट रुपये दहा पैसे इतकी. थोडंसं ब्लर झालं आहे कॅमेरा, तर सहासष्ट रुपये दहा पैसे इतकी किंमत येत आहे. अजून एक्सपायरीमध्ये चाललेली आहे. तर सेम कंपनीचाच तुम्ही प्रोडक्ट वगैरे घ्यायला गेला की तुम्हाला याच प्राईजमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर अदर एखाद्या कंपनीचं प्रोडक्ट घ्यायला गेला की तुम्हाला प्राइसिंगमध्ये उतार चढाव दिसून येणार आहे. बाकी तर काम एकसारखं असतं जर कंटेंट सेम असेल तर. तर आजची व्हिडिओ जर आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणत्याही मेडिसिनचा रिव्ह्यू तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला एकदा व्हिजिट करू शकता. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्र प्रकारच्या मेडिसिनचे रिव्ह्यूज भेटून जातील. फेसबुकवर जर पाहत असाल तरीही तुम्हाला फॉलो करून ठेवायचं आहे, कारण येथे तुम्हाला प्रत्येक मेडिसिनचा रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न मी करत असते. तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर सपोर्ट नक्कीच करायचा आहे. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.